हलू नको.
इकडे आलं की काहीतरी फोन करते.
खुर्ची हलू नको.
दिसतंय बरोबर.
नमस्कार, मी महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक ज्ञानोबा काकासाहेब येडके. आज मौजे देवळाली, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव, ग्रामपंचायत कार्यालय देवळाली या संदर्भात देवळाली गावातील ग्रामस्थ लक्ष्मण जाधवर यांनी 26/1/2025 रोजी भूखंडच्या विषयात त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला होता. त्या अनुषंगाने ते या महाराष्ट्र न्यूजला 2 मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करतील. नाव सांगा.
सर, मी लक्ष्मण नामदेव जाधवर, राहणार देवळाली, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. तर सर, 1970मध्ये आपली जमीन गावालगत असलेला गट नंबर 349 आणि 350 माझी आणि माझ्या चुलत भावाची जमीन, सदर जमिनीवर तहसील कार्यालय कळंब आणि ग्रामपंचायत कार्यालय देवळाली यांनी मिळून गोरगरीब जनतेसाठी 1 एकर जमिनीचा कब्जा घेऊन त्यावर भूखंड वाटप करण्यात आले होते सर. तर सदरील जमिनीत 22 भूखंड पाडण्यात आले आणि त्यामधून त्याच 1 एकरमधून रस्ता पण देण्यात आला होता सदरील प्लॉटला. पण सध्या काय झालेलं आहे सर, माझा 1 एकर जमिनीचा भूखंड त्यांनी घेतल्यानंतर उर्वरित जमीन जी राहिलेली आहे ती जमीन पण सदर लोकांनी, तिथल्या प्लॉटधारकांनी कमी जास्त नोंदी लावून आणि कुठेही वाटाचा कसाही उपयोग करून राहिलेली माझी जमीन ही त्यांनी कब्जात घेतलेली आहे. सदर जमिनीची कागदपत्र आपल्याकडं उपलब्ध आहेत, परंतु सदर जमीन आता तिथे राहिलेली नाही. मग सदर उर्वरित प्लॉट तसेच वाटप झालेले प्लॉटपैकीही काही प्लॉट, बहुतांशी प्लॉट हे खरेदी विक्री करण्यात आलेले आहे. तर सरकारी नियमाप्रमाणे मिळालेल्या जमिनीच्या प्लॉटचीही खरेदी विक्री होत नसताना अवैधरित्या ही खरेदी विक्री झालेली आहे आणि त्याच्या कमी जास्त अशा नोंदी ग्रामपंचायत लावून घेण्यात आलेल्या आहेत. तर सदरील प्लॉट हे माझी मला मूळ शेतकरी म्हणून माझी मला माझ्या पुढील जीवनासाठी परत मिळावे यासाठी मी तहसील कार्यालयाला, BDO ऑफिसला अर्ज दिला होता, परंतु माझ्या अर्जाचा कसल्याही प्रकारचा विचार न केल्यामुळे मला आत्मदहनासारख्या मार्गाचा अवलंब करावा लागला आहे सर. तर मला त्यांनी लेखी स्वरूपामध्ये 26 जानेवारी दिवशी ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांनी अर्ज दिला होता की तुमच्या जमिनीचा मोजमाप करून अहवाल तयार करून BDO ऑफिसला आणि मला दिला जाईल. परंतु अद्यापही त्या गोष्टीची कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडून पूर्तता झालेली नाही किंवा मी त्यांना विचारायला गेले असता ते उडवाउडवीची उत्तरे देत आहेत सर.
तुम्ही जे म्हणले की अवैधरित्या त्या प्लॉटच्या नोंदी घेतल्या जातात, तसा ग्रामपंचायतला अधिकार आहे का? तसं तुम्हाला ग्रामपंचायतनं कळवलं का?
नाही सर, ग्रामपंचायत हे म्हणते की ते शेत शिवारामध्ये जमीन असल्यामुळे आम्हाला त्याच्या नोंदी घ्यायचा अधिकार नाही. परंतु त्यांनी बहुतेक रजिस्टरीच्या आधारे घेतले असतील, कशा आधारे घेतले असतील याची मी माहिती विचारल्यानंतर ती माहिती पुरवत नाही ते.
ग्रामसेवकनं महसूल विभाग तहसीलची परवानगी घेतली होती का रजिस्ट्री आधारे त्यांनी नोंद ग्रामपंचायतला लावित असताना, किंवा त्यांच्या डिपार्टमेंटचा गटविकास अधिकाऱ्यांचा आदेश घेतला होता का? असं काही केलेलं आहे का? अशी काही तुम्हाला माहिती मिळाली का?
नाही सर, त्यांनी तसे कोणत्याही प्रकारचे कोणाचेही आदेश न घेता स्वतः त्या रजिस्टरीवर हे केलेलं आहे, स्वतः नोंदी घेतलेल्या आहेत आणि एका एका प्लॉटच्या चार चार वेळा खरेदी विक्री झालेली आहेत.
आता दुसरी गोष्ट अशी आहे की जे काही पोलीस स्टेशनला जे ग्रामसेवक, ग्राम अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय देवळाली यांच्यामार्फत जे पोलीस स्टेशनला लिहून दिलेलं आहे आणि ते पोलीस स्टेशनला लिहून दिलेल्या पत्रात असं म्हटलेलं आहे किंवा हे जे भूखंडाचे जे 28/5/1970ला जे महसूल खात्यानं जे वस्ती विस्तारवाढीसाठी किंवा गरजू लाभार्थ्यासाठी जे भूखंड वाटप केलेलं आहे त्याचं कुठल्याही प्रकारचं दप्तर ग्रामपंचायतकडं उपलब्ध नाही. मग त्यांनी नोंद घेत असताना कुठल्या कायद्याने किंवा कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या परमिशननं घेतलं, हे चुकीचं वाटत नाही का?
हे चुकीचं आहे म्हणूनच सर मी त्यांना ग्रामपंचायतला याबद्दल विचारले असता ते आपल्या प्रश्नाचं उत्तर न देता उडवाउडवीची उत्तर देत आहेत आणि त्यांनी सदरील गोष्ट ही तहसीलला विचारून तुम्हाला कळवली जाईल असं त्यांनी मला लेखी आश्वासन दिलेलं आहे, परंतु त्याच्यावर अद्यापही काही कार्यवाही झालेली नाही.
दुसरा मुद्दा असा की त्यांनी सांगितलं होतं की येणारी जी ग्रामसभा आहे ग्रामपंचायत कार्यालय देवळालीच्या माध्यमातून जी ग्रामसभा होणार होती त्या ग्रामसभेत आम्ही तुमचा ठराव मांडून त्याचा अध्यादेश वरिष्ठामार्फत अवगत करू असे एक म्हटलेले आहे. त्याविषयी काय मत आहे तुमचं?
सर, ग्रामपंचायत 26 जानेवारी रोजी गावामध्ये ग्रामपंचायतने ग्रामसभा घेण्याचे योजिले होते, परंतु आम्ही ग्रामसभेच्या ठिकाणी गेले असता त्यांनी ग्रामसभा ही गपचीप चार भिंतीच्या आत सह्या घेऊन रद्द केली आणि त्याचा अहवाल दुसऱ्या दिवशी ग्रामपंचायतच्या भिंतीला लावला की ग्रामसभा घेतली होती म्हणून. तर सदर ग्रामपंचायत ही फसवणूक करत आहे. सर्व लोकांना अंधारात ठेवून काही चालू आहे ग्रामपंचायत.
त्याचे त्या ग्रामसभेचं जर डकविलं असेल त्यांनी प्रकटन, तर त्याचे तुम्ही प्रोसिडिंगची नोटीस मागू शकता.
नोटीस डकविली आहे सर. दुसऱ्या दिवशी त्यांनी डकवली. मी परत गेलो दुसऱ्या दिवशी ग्रामपंचायतमध्ये माझ्या नोंदी विचारण्यासाठी. नोंदीचे अहवाल 2-3 मागवले होते मी, तर त्यांनी दुसऱ्या दिवशी ती नोटीस नोंदवलेली आहे ग्रामपंचायत घेतल्याची.
पूर्ण ग्राम सभेत जे प्रोसिडिंग तयार झालेले आहेत त्याचे ते मी माहिती अधिकाराखाली मागितलं की बाबा झालेल्या ग्रामसभाचे आम्हाला नकला सरकारी कामासाठी पाहिजे, असं काही तुम्ही लेखी दिलं का?
हां सर, लेखी नाही दिलेला, परंतु मी त्यांना तोंड.